ईद ए मिलाद निमित्त अहिल्यानगर शहरात 35हून अधिक इसमांना प्रवेशबंदी. कोतवाली पोलिसांची मोठी कारवाई. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इसमांना शहरात नो एंट्री. ईद ए मिलाद निमित्त अहिल्यानगर शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनानं कडक पावले उचलली आहे. कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीतून तब्बल 35हून अधिक इसमांना शहरात प्रवेश करण्यास मनाई करण्यात आली आहे. तर या व्यक्तींवर पूर्वी गुन्हेगारी स्वरूपाची कारवाई झाली असून सणासुदीच्या काळात ते वातावरण बिघडू शकतात असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. त्यामुळे ईद ए मिलादचा सण शांततेत आणि सुरक्षित वातावरणात साजरा होण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. तर अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे तसेच कोतवाली पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनानं नागरिकांना आवाहन केलंय की कुणीही अफवा पसरवू नये, कायदा हातात घेऊ नये. कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास तातडीने पोलिसांशी संपर्क साधावा. सण आनंदात, शांततेत आणि बंधुत्वाच्या वातावरणात साजरा व्हावा यासाठी पोलिसांनी काटेकोर नियोजन केलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.